नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. अर्थात वांद्रे फॅमिली कोर्टानं करुणा आणि धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये जो निर्णय दिलेला होता, धनंजय मुंडेंनी करुणा मुंडेंना दोन लाखाची पोटगी द्यावी असा निर्णय वांद्रे फॅमिली कोर्टाने दिलेला होता. त्या निर्णयाविरोधात धनंजय मुंडे माझगाव सत्र न्यायालयामध्ये त्यांनी दाद मागितली होती आणि हाच वांद्रे फॅमिली कोर्टाचा निर्णय माझगाव सत्र न्यायालयाने कायम ठेवला आणि त्याचबरोबर एक महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलं, ते म्हणजे धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यामध्ये लग्नासारखेच संबंध होते, ते एकत्र आल्या त्यामुळेच कुठेतरी मुलं झाली असं वक्तव्य सुद्धा त्यांनी निरीक्षणामध्ये नोंदवलं आहे. आणि याच विषयी माझ्यासोबत चर्चा करण्यासाठी माझा सहकारी संकेत देशपांडे आहे. संकेत, नुकतंच माझगाव न्यायालयाने महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे, एकत्रित आल्याशिवाय मुलं होऊ शकत नाहीत, धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यामध्ये लग्नासारखेच संबंध होते असा निर्वाळाच त्यांनी दिलाय.
निश्चितच राजरत्न, मुळामध्ये जर आपण पाहिलं तर या अगोदर वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने करुणा मुंडे यांना दोन लाख रुपये पोटगी देण्याचा निर्णय जो आहे तो दिला होता. त्यानंतर माझगाव सत्र न्यायालयामध्ये धनंजय मुंडेंनी या सगळ्या याचिकेला, खरं तर हे हा जो सगळा निर्णय होता त्याच्या विरोधामध्ये ॲक्शन घेत माझगाव सत्र न्यायालयामध्ये धाव घेतली. माझगाव सत्र न्यायालयाने हा निर्णय कायम ठेवला राजरत्न. आणि मा माझगाव सत्र न्यायालयाच्याच आज मुंबई न्यायालयाने जे मुंबई सत्र न्यायालयाचं खंडपीठ होतं तोच निर्णय पुढे कायम ठेवत आज मुंबई सत्र न्यायालयाने सुद्धा धनंजय मुंडे यांना पोटगी देण्यासंदर्भातला, धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडे यांना पोटगी देण्यासंदर्भातला जो निर्णय होता तो कायम ठेवत राजरत्न हे यांच्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आपण आहोत असं ज्यावेळी धनंजय मुंडे म्हटले होते तर यांच्यामध्ये जर आपण पाहिलं तर वैवाहिक संबंध आढळून आलेत असं न्यायालयाने जे आहे ते माझ प्रामुख्याने निरीक्षण नोंदवल्याचं राजरत्न पाहायला मिळत आहे. अतिरिक्त सत्र न्यायाधीश शेख अफगर शेख जाफर यांच्या आदेशामध्ये हे सगळं म्हणण्यात आलेलं आहे राजरत्न, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडे यांनी केलेलं अपील जे आहे ते फेटाळून लावण्यात आलेलं आहे. यासोबतच करुणा शर्मा मुंडे यांना देखभाल खर्च देण्याच्या सूचनाही देणाऱ्या याचिकेला देखील आव्हान राजरत्न यावेळी देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. धनंजय मुंडेंनी जे अपील राजरत्न दाखल केलं होतं त्या अपिलामध्ये धनंजय मुंडे असं म्हटले होते की करुणा शर्मा मुंडे यांच्याशी आपलं लग्न कधीच झालं नव्हतं, त्यावर त्या कायदेशीररित्या पत्नी आहेत की नाही हे न्यायालयाने ठरवावं असं धनंजय मुंडे राजरत्न म्हटल्याचं पाहायला मिळत होतं आपल्या या अपिलामध्ये. तर धनंजय मुंडे पुढच्या एक असं देखील म्हटलं होतं राजरत्न, ज्यावेळी मी आमदार झालो आणि मुंबईमध्ये जायला लागलो त्यावेळी करुणा मुंडे यांच्याकडे जाणं येणं जे आहे ते होत होतं. मात्र आज न्यायालयाने राजरत्न निर्णय देत या दोघांमधले संबंध हे वैवाहिक संबंध असल्यासारखे वाटतात असं निरीक्षण, असा महत्त्वाचा निर्वाळा जो आहे तो राजरत्न दिल्याचं पाहायला मिळत आहे.
संकेत, हा पाहिलं वांद्रे फॅमिली कोर्ट असेल किंवा माझगाव न्यायालय असेल आणि आता थेट मुंबई सत्र न्यायालयाने जो महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे, हे तिन्ही प्रकरणं जर पाहिले, हे तिन्ही जर निकाल जर पाहिले तर कुठेतरी धनंजय मुंडेंना हा मोठा धक्का म्हणायचा.
निश्चितच राजरत्न, म्हणजे धनंजय मुंडेंच्या पाठीमागे अगोदरच आरोपांचं शुक्लकाष्ट जे आहे ते लागल्याचं पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराड सोबत असणारी अतिजवळीक धनंजय मुंडेंचं मंत्रिपद घालवून बसलेले आहे. धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेला आहे. कौटुंबिक न्यायालयाने जर दोषी ठरवलं तर राजरत्न धनंजय मुंडे यांची आमदारकी सुद्धा जाऊ शकते.
हम्म
करुणा मुंडेंनी तर दावा केलाय की पुढच्या सहा महिने ते एक वर्षामध्ये धनंजय मुंडे यांची आमदारकी सुद्धा जाऊ शकते. तिकडे धनंजय मुंडेंच्या सख्या मामी सारंगी प्रवीण महाजन यांनी सुद्धा राजरत्न एक अपील जे आहे ते त्यांची जी जमीन आहे अंबेजोगाई परळीमध्ये ती त्या जमिनीच्या अनुषंगाने याचिका दाखल केलेली आहे.
हम्म हम्म
त्याची सुनावणी देखील राजरत्न दहा एप्रिलच्या आसपास होण्याची शक्यता आहे. तीन एप्रिलला खरं तर ती सुनावणी देखील पार पडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या पाठीमागे एक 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 करत अडचणी ज्या आहेत त्या राजरत्न वाढताना पाहायला मिळत आहेत. आणि अशातच आता न्यायालयाने देखील सगळे रस्ते जे आहेत म्हणजे वांद्रे कौटुंबिक न्यायालयाला माझगाव न्यायालयामध्ये तो निर्णय कायम ठेवला. आज त्याच निर्णयाचं अपील जे आहे ते मुंबई सत्र न्यायालयामध्ये सादर झाल्यानंतर मुंबई सत्र न्यायालयाने सुद्धा तोच निर्णय कायम ठेवला. त्यामुळे धनंजय मुंडे यांच्या अडचणी राजरत्न निश्चितपणे वाढताना पाहायला मिळत आहेत. आता केवळ सर्वोच्च न्यायालय हा एकमेव पर्याय धनंजय मुंडे यांच्या समोर राजरत्न राहिलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला घेऊन धनंजय मुंडे हे उच्च न्याय आपली याचिका जी आहे ती सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करतात का आणि सर्वोच्च न्यायालय हे सगळे निर्णय कायम ठेवतोय का, हे सगळं पाहणं राजरत्न महत्त्वाचं असणार आहे.
म्हणजे अर्थात मुंबई सत्र न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्या विरोधात आता धनंजय मुंडे वरच्या न्यायालयामध्ये दाद मागू शकतात म्हणायचं.
निश्चितच राजरत्न मुंब धनंजय मुंडे यांच्याकडे, कारण आपण जर पाहिलं तर कौटुंबिक न्यायालयाला त्यांनी सत्र न्यायालयामध्ये आव्हान दिलं. सत्र न्यायालयानंतर आता केवळ सर्वोच्च न्यायालय हाच एकमेव पर्याय तिथे राजरत्न असल्याचं पाहायला मिळतो. मात्र राजरत्न जर या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंनी जो दावाच खरं तर राजरत्न केला होता की करुणा शर्मा यांच्याशी आपलं लग्नच झालं नव्हतं, मात्र जी जी दोन मुलं आहेत त्यांची जबाबदारी मात्र आपण घेऊ असं ज्यावेळी धनंजय मुंडे राजरत्न म्हणाले होते तर त्यावेळी सुद्धा करुणा मुंडे असं म्हटलं होतं की आपल्याकडे या सगळ्या अनुषंगाने महत्त्वाचे पुरावे आहेत राजरत्न. हे पुरावे घेऊन त्या देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि विधी व न्याय खात्याचे सुद्धा मंत्री आहेत त्यांच्या कडे राजरत्न हे सगळे पुरावे घेऊन जाणार होत्या. त्यामुळं करुणा शर्मा मुंडे यांच्याकडे नेमके कोणते पुरावे आहेत, त्यांनी तर मध्यंतरी राजरत्न एका सुनावणीच्या दरम्यान ते मॅरेज सर्टिफिकेटच दिलं नव्हतं, त्यामुळं मग त्यांनी असं सांगितलं राजश्री मुंडेंकडेही ते मॅरेज सर्टिफिकेट नाही, मात्र आमच्या लग्नाचे फोटोज जे आहेत ते आपल्याकडे आहेत असं करुणा शर्मा मुंडे जे आहेत त्या राजरत्न म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यामुळे एकंदरीतच आता करुणा मुंडे कोणते पुरावे सादर करतायत या सगळ्यावर हे सगळं प्रकरण जे आहे ते राजरत्न अवलंबून असणार आहे. जर धनंजय मुंडे हे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले तर
संकेत, जर आपण पाहिलं ज्या पद्धतीनं माझगाव न्यायालयामध्ये ज्यावेळेस सुनावणी पार पडलेली होती, म्हणजे निकाल लागण्याच्या पूर्वीची जी सुनावणी होती त्यामध्ये त्यांना थेटपणे लग्नाचे पुरावे मागण्यात आलेले होते. त्यानंतर करुणा मुंडेंनी काही वेळ मागितलेला होता आणि त्यानंतर जर पाहिलं तर या प्रकरणाचा निकाल आणि महत्त्वाची गोष्ट त्यांनी जो पुरावा मांडला होता तो म्हणजे धनंजय मुंडेंचं मृत्यूपत्र, आणि हाच धनंजय मुंडेंचं मृत्यूपत्रच या संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी एक टर्निंग पॉईंट ठरला होता असं म्हणायचं.
निश्चितच राजरत्न, कारण धनंजय मुंडे यांनी आपलं केलेलं मृत्यूपत्र हे या सगळ्यामध्ये महत्त्वाचा धागा जो आहे राजरत्न या सगळ्या केसचा टर्निंग पॉईंट ठरला आहे असं जरी आपण म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. करुणा शर्मा मुंडे यांच्या आणि धनंजय मुंडे यांच्या जी मुलं आहेत त्यांचे नावं सुद्धा या मृत्यूपत्रामध्ये राजरत्न प्रामुख्याने आढळल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्या सगळ्यामुळे हे मृत्यूपत्र हे निश्चितच एक टर्निंग पॉईंट राजरत्न ठरल्याचं पाहायला मिळालं.
खरं तर ज्या पद्धतीचं सातत्याने धनंजय मुंडे यांच्या ज्या वकील आहेत त्यांच्यामार्फत जे न्यायालयामध्ये सांगण्यात येत होतं की धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे हे कुठेतरी लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये होते आणि त्यातूनच त्यांना ही अपत्य झाली असं एकंदरीत त्यांच्याकडून जे आहे आर्ग्युमेंट करण्यात येत होतं. परंतु सातत्याने ज्या पद्धतीने कर करुणा मुंडे यांच्या वकिलांकडून जी बाजू मांडण्यात येत होती ती बाजू कुठेतरी प्रभावी ठरली आणि हे तीनही न्यायालय आहेत त्या तीनही न्यायालयाचा जो निकाल आहे तो कुठेतरी करुणा मुंडेंच्या बाजूने गेल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. परंतु सातत्याने करुणा मुंडे ज्या पद्धतीचे आरोप धनंजय मुंडेंवरती करतायत त्यामुळे कुठेतरी धनंजय मुंडेंच्या अडचणीमध्ये सातत्याने वाढ होते. कारण जर आपण पाहिलं तर या प्रकरणावरून अर्थात करुणा मुंडे प्रकरण असेल किंवा त्यानंतर वाल्मिक कराडचं प्रकरण असेल, त्या सगळ्याच प्रकरणामध्ये बघितलं तर धनंजय मुंडे सातत्याने MAHARASHTRA च्या राजकारणामध्ये विरोधकांकडून टार्गेटवरती आल्याचं सुद्धा पाहायला मिळालेलं आहे. संकेत,
निश्चितच राजरत्न विरोधकांच्या हाती तर आयतं कोलीत या सगळ्या प्रकरणांमुळे राजरत्न मिळाल्याचं पाहायला मिळतं. आणि धनंजय मुंडे हे विरोधकांच्या टार्गेटवर संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर सातत्याने आल्याचं पाहायला मिळत होतं. म्हणजे अगोदर जर आपण पाहिलं राजरत्न तर धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातच घेऊ नये अशी साधारणतः मागणी जी आहे ती होताना पाहायला मिळत होती.
हम्म
मग पंधरा डिसेंबरला धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाची शपथ जी आहे ती राजरत्न घेतली.
हम्म
ही शपथ घेतल्यानंतर खरं तर राजरत्न धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी विरोधक आक्रमक होताना पाहायला मिळत होते.
हम्म
कारण पंधरा डिसेंबरला मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि सोळा डिसेंबरपासून लगोलग हिवाळी अधिवेशन जे आहे ते नागपूरमध्ये सुरू झालं. तर या अधिवेशनाच्या दरम्यानही विरोधक जे आहेत ते राजरत्न धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी सातत्याने आक्रमक होताना पाहायला मिळत होते. अगदी मुंबई अधिवेशनामध्ये, मुंबईचं जे आत्ताच आपलं अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं तीन तारखेला, त्याच्याशिवाय सुद्धा जर आपण पाहिलं तर विधिमंडळाच्या पायऱ्यावर MAHARASHTRA में दोही गुंडे कोकाटे मुंडे कोकाटे मुंडे अशा घोषणा ज्या आहेत त्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळाने राजरत्न दिल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र त्याच दिवशी रात्री संतोष देशमुखांना किती क्रूर पद्धतीने, किती अमानुष पद्धतीने, अमानवीय पद्धतीने मारहाण करण्यात आली, हे सगळे फोटोग्राफ्स जे आहेत ते समोर आल्यानंतर, माध्यमांमधून प्रसिद्ध झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे चार तारखेला, चार फेब्रुवारीला धनंजय मुंडे यांचा राजीनामा राजरत्न झाल्याचं आपल्याला चार मार्चला राजरत्न धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धनंजय मुंडे यांचे स्वीय सहाय्यक असणारे जे जोशी होते ते त्या ठिकाणी त्यांचा राजीनामा घेऊन गेले होते. देवेंद्र फडणवीस यांनी तो राजीनामा ॲक्सेप्ट देखील केला. देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांसमोर येऊन तीस सेकंदाची प्रतिक्रिया देत देखील सांगितलं की धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि तो राजीनामा आपण स्वीकारलेला आहे. त्यानंतर लगोलग सायंकाळी पाच सहाच्या सुमारास राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी देखील तो राजीनामा राजरत्न स्वीकारला आणि धनंजय मुंडे मंत्रिपदापासून दूर गेल्याचं पाहायला मिळालं. मात्र आता सातत्याने धनंजय मुंडे यांच्यावर राजीनाम्यापर्यंत आणि आता करुणा मुंडेंचं सगळं
संकेत, या संपूर्ण जसं तू उल्लेख केलेला आहे, त्यांना राजीनामा द्यावा लागला हे जरी खरं असेल तरी आता पाहतोय हे प्रकरण जे आहे ते करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित आहे. या बाबतीमध्ये तिन्ही न्यायालयाचे निर्णय हे करुणा मुंडेंच्या बाजूने गेलेले आहेत. परंतु करुणा मुंडे हे ज्यावेळेस सातत्याने माध्यमांसमोर धनंजय मुंडे यांच्या बाबतीत वक्तव्य करतात ते म्हणतात की माझा पती चांगला आहे, परंतु या प्रकरणामधले जी दलाल लोक आहेत त्यांनी माझ्या पतीला बिघडवलेलं आहे, त्यांनी माझ्या पतीला मुली पुरवल्या, त्यांनी माझ्या पतीला दारू पुरवली, असे वक्तव्य ते सातत्याने करुणा मुंडे करताना पाहायला मिळाले होतं.
अगदी राजरत्न म्हणजे मुळामध्ये जर आपण पाहिलं तर धनंजय करुणा मुंडे यांनी थेटपणे वाल्मिक कराडसह आणखी तीन नावं राजरत्न घेतल्याचं पाहायला मिळतं, ज्याच्यामध्ये राज घनवटचं नाव आहे, पुरुषोत्तम केंद्रे आहे आणि तेजस ठक्कर आहे.
हम्म.
तर यातली राज घनवट आणि पुरुषोत्तम केंद्रे ही नावं खरं तर राजरत्न नव्यानं MAHARASHTRA ला समजली. मात्र तेजस ठक्कर जो होता तर त्या तेजस ठक्करवर या अगोदर सुद्धा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आरोप केले होते. कारण ज्यावेळी धनंजय मुंडे हे राज्याचे विरोधी पक्षनेते होते विधान परिषदेचे, त्यावेळी पंकजा मुंडे यांच्या अनुषंगाने एक फाईल घेऊन धनंजय मुंडे तेजस ठक्कर थ्रू अंजली दमानिया यांच्या घरी गेले होते आणि मग ती केस अंजली दमानिया यांनी उचलावी असं विनंती जी आहे ती अंजली दमानिया यांना करण्यात आली.
हम्म.
मात्र दमानिया यांनी थेटपणे ती फाईल किंवा ती केस ओपन केली नाही. त्यांनी ती ओपन देखील राजरत्न केली नाही. त्यामुळे ही तीन नावं प्रामुख्याने चर्चेत आलेली आहेत. यांच्या अनुषंगाने करुणा मुंडे यांच्याकडे नेमके कोणते प्रूफ आहेत, कोणते पुरावे आहेत आणि ते त्या सादर करतायत का, हे सगळं पाहणं राजरत्न महत्त्वाचं आहे.
नक्कीच संकेत, जर पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला मुख्य आरोपी करण्यात आलेला आहे. त्याच वाल्मिक कराडशी धनंजय मुंडेंचे जवळचे संबंध आहेत. या आरोपातून धनंजय मुंडेंना थेटपणे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या मागे राजकीय संकट आल्याचं पाहायला मिळालं आणि त्याचबरोबर त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये सुद्धा करुणा मुंडे यांच्या बाबतीमध्ये करुणा मुंडेंनी ज्या याचिका दाखल केलेल्या होत्या धनंजय मुंडे यांच्या विरोधात, त्या याचिका सुद्धा करुणा मुंडे यांनी जिंकलेल्या आहेत. अर्थात फॅमिली कोर्टाचा निकाल असेल, त्याचबरोबर माझगाव न्यायालयाचा निर्णय असेल आणि आज मुंबई सत्र न्यायालयाने जे निरीक्षण नोंदवलेलं आहे ते तीनही निरीक्षण ते कुठेतरी करुणा मुंडे यांचं फेवर घेताना दिसत आहेत. परंतु या प्रकरणामध्ये आता धनंजय मुंडे पुढच्या न्यायालयामध्ये अपील करणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे आणि या प्रत्येक घटनेमध्ये नेमकं काय होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि टॉप न्यूज मराठीच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घटनेचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.